जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
संत बहु अवघड आहेत आपल्याला भेटण्यासाठी, पण यदा कदाचित जर आपल्याला भेटले तर त्यांना ओळखता आलं पाहिजे, त्यांना ओळखता आलं पाहिजे. आता त्र्यंबकेश्वरला कोण कोण चाललं? ती ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करा तुम्ही. किती तास लागतात? 8 तास लागतात. धन्यवाद बाबा. त्या प्रदक्षिणेमध्ये तुम्हाला बरीच भेटतील संत. संत सांगतो मी तुम्हाला. टिले टोपी माळ देवाचे गबाळ वाढवी उगळ पोटासाठी. कशासाठी?
पोटासाठी.
बस. घेऊन या मिस संतांचे सकळ. मिस म्हणजे सोंग. आपण शिमग्याला घेतो सोंग, बंद झाला त्या. पहिली सोंग व्हायचा. सोंग माहितीये का तुम्हाला? गावामध्ये ती पोरं सोंग काढायची आणि मग एक डबा घ्यायचा वाजवीत वाजवीत, बरोबर का? आता सगळा आता त्या प्लास्टिकचा झाड आणत्यात, बरोबर का?
क्रिसमस.
बरं झालं तुम्ही बोललं त्या. आता तो प्लास्टिकचा झाड तुम्हाला काय देईल? देईल का काय? आणि आपली तुळस
ऑक्सिजन.
काय देईल? ऑक्सिजन देईल. रात्री पण दिवसा पण.
ऑक्सिजन.
ती नको आपल्याला. आपल्याला तो बोखांडे आणून ठेवला आपण प्लास्टिकचा, बरोबर का नाही? ना पोराला बनवायचा बावला, होईल का हुशार तो? नाही ना बाबा. आलं का लक्षात? तसं सोंग घेऊ नका. तसं सोंगा तुम्हाला तिथं दिसतील. अगदी असं तुम्हाला वाटेल की हे देवच आला का काय? पाया बिया पडाल, पार तुम्ही लोटांगण घालाल त्याच्यासमोर. पण ते काय, घेऊन या मीस संतांचे सकल. कशासाठी? वावगी ओघल पोटासाठी. ते पोटासाठी झालेले संत आहेत. आता तुम्हाला सांगू का? बघा मी जरा कडू बोलतो तुम्हाला. या लोकांनी आई 60,000 नेऊन ठेवली. आईला 60,000 नेऊन ठेवली. समजलं का तुम्हाला? हा, 80,000, 80, आता वाढलं 20. आई 80,000 नेऊन ठेवली. काय सांगतात आईचा? एका तत्ववेत्याने सांगितलं, एका तत्ववेत्याने, ऐका, एका तत्ववेत्ते असं म्हणतो की समुद्राची शाई केली, पृथ्वीचा कागद केला आणि मेरू पर्वताची लेखणी केली आणि स्वतः सरस्वती, कोण? स्वतः सरस्वती जर आईचं स्तोत्र लिहायला बसली तरी तिच्याकडून आईचं स्तोत्र पूर्ण होणार नाही. तुम्ही 80,000 द्या ना. आता बोला, आईला तिचं पालन पोषण करायला शिका, तिला सांभाळा, तिचं चिंतन, तिचं गाणं, तिचं व्याख्यान अजिबात आईला सांभाळायला शिका, हेच तुमचं उद्धार आहे. आलं का लक्षात? त्या बोवाला आणशा त्याला काय घेणं देणं आहे? आलं का लक्षात? म्हणून ही पोटासाठी झालेले आहेत बाबांनो. कशासाठी झाले? पोटासाठी झाले. पोट घेऊन या मी अभंगाच्या बाहेर नाही, मी तुम्हाला याचा फक्त दृष्टांत दिला. घेऊन या मी संतांचे सकळ, करी कुटुंबाचे दास सदा. हे कुटुंबाचं दासत्व करतात, बाकी काही नाही. पण संत असे आहेत बघा, देवाला सुद्धा आपण हे करू शकत नाही. देव कृपा करेल का आपल्यावर? देव कोणावर कृपा करतो? हा, भक्ता राखी दुर्जनासी.
पाया संवारी.
मी तुम्हाला प्रमाण देईल, चिंता करू नका अजिबात. भक्ताला पायाशी ठेवतो आणि दुर्जनाचा, बरोबर का? तसे संत आहेत ना, संत संत हे सर्वांवरच दया करतात, सर्वांवरच. कोणाला असे निवडत? ज्ञानोबाराय म्हणतात, जे खळांची खलांना पण घेतले त्यांनी, त्यांचा खलपणा कोण म्हणतात? माऊली म्हणतात.
यारे यारे लहान थोर.
बरं, आता देवाचं सांगितलं, आता आई बाबाचं सांगू का तुम्हाला? तुम्ही म्हणाला आई बाबा वडिलांचं पण आपल्याला जन्माला घातलं आपल्याला, बरोबर का नाही? उपकार आहेत का नाही? आहेत ना उपकार? आहेत हो, उपकार आहेत, नाही म्हणता येणार, कारण जन्माला घातलेत, बरोबर का नाही? पण आई आपल्याच पोराला जास्त जीव लावू शकते, दुसऱ्याच्या पोराला लावेल का? 10 चॉकलेट तिच्या हातात असल्या ना 10, त्याच्यातला 8 आपल्या पोराच्या हातात देईल ना, 2च त्या समोरच्याच्या हातात देईल. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे बघा, काय? आपला तो बाल्या
दुसऱ्याचा काटा.
म्हणजे आई वडील उपकार करतात याच्याबद्दल शंका, पण तिथे सुद्धा आहे ना. फक्त संतच असे आहेत की ते सर्वांवर कृपा करतात. आलं का लक्षात? आलं का लक्षात? ते उपकार करतात. किती उपकार करतात? तर संत जर आपल्याला भेटले ते सहज देवाकडे आपल्याला नेतात, सहज सहज नेतात देवाकडे आपल्याला. कसं काय?
वेळ एकदम स्पीडला चाललंय, तेही आता थांबत नाही, म्हणून मी पण स्पीडला जातो. आलं का लक्षात? त्या पंढरपूरला आपण पांडुरंगाचं दर्शन घेतो, त्यावेळी पहिलं दर्शन कोणाचं होतं आपलं? नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, चोखोबारायांचं दर्शन घेतलं ना आतमध्ये आपण कानोपात्र्याच्या झाडाजवळ आपण काय करतो?
नामदेव पाहिजे कानोबा
थांबतो, डोकं टेकतो का नाही तिथे, बरोबर का नाही? की कानोपात्रा आजी झाली आणि भेटी झाली,
नेवासी
ती कोण होती?
गणिका गणिका
वेश्याची मुलगी होती का नाही? पण तिला सुद्धा कुठं जागा दिली? दिली का नाही? आणि तिला पंढरपूरला तू जा, तिथे तू सुरक्षित राहशील, हे कोणी सांगितलं? संतांनी सांगितलं, बरोबर का नाही? किती मोठा उपकार आहे. झाड सुद्धा आपल्यावर उपकार करतो झाड, पण कुठपर्यंत? सावली देईल झाड आपल्याला. काही लोक उपकार करतात, काही त्या उपकाराची परतफेड करू शकत. आपण जर झाडाखाली बसलो, झाडाने आपल्याला सावली दिली, झाडाने उपकार केला, पण तो झाड तोडायला आपण कमी पडू का? उपकारावर अपकार, आलं का लक्षात? पण संत जे असे आहेत, ते संत इतके उपकार करतात, इतके. आता बाबाजी सद्गुरू तुकोबारायांना सत्यगुरु राये आणि परिणाई घडले सेवा, बरोबर का नाही?
कृपा मज केली सेवा काय.
जगद्गुरु तुकोबारायांवर काय झाली? कृपा झाली. आणि त्या कृपेचं विश्लेषण करत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की त्या संतांचे उपकार मी काय सांगू. काय म्हणतात? त्या संतांनी माझ्यावर इतका मोठा उपकार केला की ते मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. नवे नवे त्याची परतफेड पण करता येणार नाही. अभंगाच्या पहिल्या
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. जागविती मग आता आपण झोपलो का? आपण आता झोपलोत का जागे? पण हे जागणं सांगितलं, कुठलं जागणं सांगितलंय? उठा जागे व्हारे आता, उठा जागे व्हारे आता.
उठा जागे व्हारे आता.
काय झालं माहितीये का, तो घड्याळ आहे ना तो चाललाय पुढं, त्याच्यामुळं माझं मन असं म्हणतंय की चाल नको ना काय नको, एक लाट सांगावं का काय करावं. विठ्ठल विठ्ठल.